शरीराविरुद्ध आणि मालमत्तेचे गुन्हे करणाऱ्या सोलापुरातील दोन सराईत गुन्हेगारांना स्थानबद्ध करून त्यांची रवानगी पुण्याच्या येरवडा कारागृहामध्ये करण्यात आली आहे.
सोलापुरातील सलगरवस्ती आणि सदरबजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार सोमनाथ बजरंग जाधव, वय बावीस, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर तीन, हा गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं घातक शस्त्रानं जबरी चोरी करणं, इच्छापूर्वक गंभीर दुखापत करणं, गैरकायद्याची मंडळी जमवणं, खंडणी मागणं, सरकारी नोकरांवर हल्ला करणं, गृह अतिक्रमण करणं, धाक दपटशा दाखवणं, दगडफेक करणं, शस्त्रानिशी फिरून धमकी देणं यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीनं अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्याविरुद्ध पाच गुन्हे दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळं सोलापूर शहरातील नागरिकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा निर्माण झाली आहे. त्याच्या गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही सोमनाथ जाधव याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्यानं आपली गुन्हेगारी कृत्ये चालूच ठेवली. तर सोलापुरातील सलगरवस्ती आणि फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार विकी दशरथ गायकवाड, वय चोवीस, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी क्रमांक सहा, हा गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं घातक शस्त्रानं जबरी चोरी करणं, खंडणी मागणं, गैरपरिरुद्ध धाक दपटशा दाखवणं, सार्वजनिक रस्त्यावर बेदरकारपणे वाहन चालवणं, इतरांच्या जीवित किंवा व्यक्तिगत सुरक्षितता धोक्यात आणण्याच्या कृतीनं दुखापत पोहोचवणं, मोटारसायकल चोरी, गैरकायद्याची मंडळी जमवणं, दगडफेक करणं, शस्त्रानिशी फिरून धमकी देणं यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीनं अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्याविरुद्ध सहा गुन्हे दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळं सोलापूर शहरातील नागरिकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा निर्माण झाली आहे. विकी गायकवाड याला त्याच्या गुन्हेगारी कारवायांपासून परावृत्त करण्यासाठी त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाया करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्यानं सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा होईल अशी गुन्हेगारी कृत्ये चालूच ठेवली. या दोघांच्या गुन्हेगारी कृत्याला वेळीच प्रतिबंध करण्यासाठी स्थानबद्धतेच्या आदेशाची अंमलबजावणी करून पुण्याच्या येरवडा कारागृहात दोघांची रवानगी करण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारी, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, सलगरवस्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे, M P D A पथकातील police head constable Vinayak Sangamwar, Sudeep Shinde, police constable Akshay Jadhav, Vishal Navale यांनी केली.